नमस्कार. कांदा बाजार भावासंदर्भात या क्षणाची सर्वात महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी, त्याचप्रमाणे आवक आणि जावकसुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. विविध भागामध्ये जर बघितलं तर जे आहे कांद्याचे मार्केट आपल्याला समाधानकारकच पाहायला मिळत आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता सरासरी बाजारभाव काय आहेत, जास्तीत जास्त बाजारभाव काय आहेत, आवक काय आहे. तुम्ही आवक बघू शकता, कोपऱ्यामध्ये आवक दाखवलेली आहे. किमान म्हणजे कमीत कमी, सर्वसाधारण म्हणजे सरासरी आणि जास्तीत जास्त म्हणजे कमाल दर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. बहुतांश बाजार समित्यांना सांगलीमध्ये बघा, हिंगणामध्ये बघा, एक मार्केट जर बघितलं तर हिंगणामध्ये आवक कमी आहे, त्यामुळे मार्केट या ठिकाणी थोडं जास्त दिसतंय. मात्र सरासरी मार्केट जे आहे ते 800 रुपयापासून 2000च्याच दरम्यान मार्केट खेळताना दिसत आहे. यानंतर बघा वडूजमध्ये जास्तीत जास्त 2000, सरासरी 1500 असंच मार्केट आहे. म्हणजे मार्केटमध्ये काही मोठी सुधारणा नाही, मात्र हलका ते मध्यम या ठिकाणी जे आहे बदल पुढील काही काळामध्ये होऊ शकतो. बाजारभाव वाढले पाहिजे तरच शेतकरी मित्रांना परवडेल. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.